हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. चला तर मग आजचा आपला विषय आहे गृहिणी. आता एक चार दिवसापूर्वी थोडासा एक गोष्ट झाली, ती मी तुम्हाला सांगते. एक माझे कस्टमर आहेत, खूप छान स्वभावाला आहेत. मी त्यांच्या घरीही बऱ्याच वेळा जाऊन आली आणि ते असे बाहेरही भेटतात. त्यांचं स्कूलमध्ये ते टीचर आहेत. स्कूलमध्ये गेल्यानंतर त्यांच्या मिसेसही मला त्या दिवशी भेटले तिथे. मग मला काय असं वाटलं की तेही टीचर आहेत म्हटल्यानंतर त्यांच्या मिसेसही काहीतरी काम करत असतील किंवा टीचर वगैरे असतील, कधी विचारण्याचा भाग आला नाही. मग मी स सहजच सरांना विचारलं, म्हटलं मिसेसना त्यांना विचारलं की काय करता मॅडम तुम्ही? तर सर पटकन बोलले की काही नाही, निवांतच असते, घरीच असते ती. मॅडमचा चेहरा जरा डाऊन झाला. त्याच्यात मला कळालं की म्हणजे त्यांना ते तसं म्हटलेलं आवडलं नाही. आणि त्याच्यापूर्वीही मी एकदा घरी त्यांच्या गेले होते, त्यावेळी त्यांचे वयस्कर सासू सासरे होते एका बेडरूममध्ये. सासूबाई अगदी हळूहळू हळू चालत होत्या आणि सासरे आपलं जरा बऱ्यापैकी चालत होते. मग त्यांचं सगळं करणं हे त्या ताईंचंच काम होतं. मग सांगायचा विषय एवढाच आहे माझा की आपल्या घरातली लोकं अगदी किती पटकन बोलून जातात की काही नाही, ती घरीच असते, निवांत असते. गृहिणी निवांत असते का कधी? तुम्हालाही माहिती आहे, तुम्हीही गृहिणी आहात किंवा बिझनेस करत असाल किंवा काही काम करत असाल, पण आपण निवांत असतो? कोणतीही स्त्री स्त्री कामावरून परतली की नंतरही कामालाच लागते. म्हणजे कामावरून पुन्हाही ती कामावरच परतते, ती निवांत कधीच नसते. किंवा निवांत अशी कधी कामावरून आली तर ती झोपत नाही. तिच्या मागं घरातलं तर काम लागतंच, म्हणजे तिला विश्रांतीही मिळतच नाही ना. मग आपण बरोबर आहे की नाही सांगा बरं? कोणतीही स्त्री कामावरून परतली की ती कामावरच परतते, ती घरी किंवा विश्रांतीसाठी कधीच परतत नाही. कुठलाही पुरुष वर्ग जर कामावरून घरी आला तर तो अगदी निवांत येतो, मस्तपैकी बायको हातात चहा देते, तो पितो आणि मस्तपैकी पेपर वाचत किंवा मोबाईलवर काहीतरी बघत किंवा टी व्ही बघत असे निवांत असतात. तसं महिलेचं असतं का? एखाद्या गृहिणीचं असतं का? ती सकाळी पाच वाजल्यापासून तिचं काम चालू असतं. पाच वाजल्यापासून उठायचं, मुलांचा डबा करायचा, मिस्टरांचं सगळं आवरायचं, त्यांना हातात सर्व द्यायचं, मुलांच्या मिस्टरांच्या स्वयंपाक करायचा, डबं भरायचं, त्यांना शाळेत पाठवायचं, त्याच्यानंतर घरातली उरलेली कामं करायची, साफसफाई धरा, धुणं धरा, भांडी धरा किंवा राहिलेला स्वयंपाक करणं भरा म्हणा, किंवा जर सासू सासरे वयस्कर असतील तर त्यांचं दिवसभर करणं म्हणा, हे किती व्याप असतं. धुणं धुणं किंवा ते सुकत टाकणं, सुकत टाकून ते पुन्हा घरात आणणं, त्याच्या घड्या घालणं, किती लाख खूप कामं असतात. भाजीपाला म्हणजे भाजीपाला साफ करून ठेवणं, प्रत्येकाच्या आवडीनिवडीनुसार नाश्ता, स्वयंपाक हे सगळं बनवणं, तरीही ती निवांतच असते. असं का बरं? आपल्या घरातले लोक अशी पटकन कशी म्हणून जातात हो, काही नाही ती निवांतच असते. खरंच ती निवांत असते का? तुम्हीही गृहिणी आहात, मीही गृहिणी आहे. तुम्ही मला सांगा, खरंच आपण निवांत असतो? किती कामं आपल्या पाठी असतात. आपण जर कधी गावाला जायचं म्हटलं तरी आपल्याला पुढच्या दोन दिवसाचे नियोजन सगळं करून जावं लागतं. जर सासूबाईंना सासऱ्यांना जमत नसलं तर आपल्याला एक दिवस राहताही येत नाही, आपल्याला घरी पटकन मागं यावं लागतं. मुलं जर घरी असली तर आपण कुठं मैत्रिणींच्या बरोबर आपलं फिर फिरायला वगैरे जाऊ शकतो का? नाही जाऊ शकत. जर वयस्कर सासू सासरे घरी असले तर आपण बाहेर जाऊ शकतो का? नाही जाऊ शकत. मग तरीही लोकं अशी का म्हणतात की काही नाही, ती घरीच असते? याच्यावर विचार करण्यासारखी ही गोष्ट आहे. आपण असं पटकन बोलून जातो. सुट्टी सर्वांना असते, मुलांना असते, नवऱ्याला असते, घरातल्या प्रत्येक व्यक्तीला असते, पण गृहिणीला कधी सुट्टी असते का हो? तिला कोण कधी म्हणतं का की चला आज स्वयंपाक आम्ही बनवतो, चला आज नाश्ता आम्ही बनवतो, चला आज आमची कामं आम्ही स्वतः करतो, सगळ्यात महत्त्वाचं. असं कोण म्हणतं का? कुणीही असं म्हणत नाही. पण ती काय करते हे विचारल्यानंतर सांगायला आपल्या जवळचीच लोकं असतात की ती काही नाही, ती निवांतच असते. त्यामुळं आपण स्वतःसाठी काहीतरी थोडाफार वेळ काढला पाहिजे, स्वतःसाठी जगलं पाहिजे, स्वतः स्वतःच्या मैत्रिणींच्याबरोबर फिरायला गेलं पाहिजे, स्वतःसाठी काहीतरी केलं पाहिजे. जोपर्यंत आपण स्वतःसाठी वेळ काढत नाही, जोपर्यंत आपण स्वतःसाठी काही करत नाही, तोपर्यंत दुसरं कुणीही आपल्यासाठी काही करू शकत नाही. आपल्या एखाद्या मैत्रिणीचा फोन आला तर आपण पटकन काय म्हणतो, फिरायला जाऊया म्हणून तिचा फोन आला तर आपण पटकन काय म्हणतो तिला की नाही गं, माझ्या तर घरातलं पानच हलत नाही माझ्याशिवाय, मला सासू-सासऱ्यांचं बघावं लागतं, मुलाबाळांचं बघावं लागतं, मला घरातलं स्वयंपाक वगैरे बघावं लागतं, घरी तर माझ्या कोण नाही आहे, सासू-सासऱ्यांची काळजी घ्यायला कोण नाही आहे, घरी स्वयंपाकाला कोण नाही आहे. पण ज्या वेळेत तीच स्त्री आजारी पडती आणि मग तिला ज्यावेळी ती दे म्हणजे देवाघरी निघून जाती त्यावेळी घरात सासू-सासऱ्यांची काळजी घ्यायला केअरटेकर येते, घरी स्वयंपाकाला कुकही येतो आणि नवरा वेळ घालवायला बाहेर मित्रांच्या बरोबर फिरायला जातो आणि आपण मरतो कोण हो? आपण. मग याचा विचार आपण कधी करायचा? आपण करतो का कधी याचा विचार? आपण फक्त दिवसभर काम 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 आणि आपल्या शरीरा शरीराकडे दुर्लक्ष. हे असंच होत आले. यात बदल कधी होणार? याचाही विचार आपण करायला हवा ना.
बदल हा कधी पण दुसऱ्यात करण्यापेक्षा स्वतःत केला पाहिजे. स्वतःची काळजी स्वतःच घेतली पाहिजे. किती वेळ दुसरी लोक आपली काळजी घेणार, आपणच आपली काळजी घेतली पाहिजे. याच्यावर विचार करा. गृहिणी आहात तर. चला आजची आपली ऑर्डर दाखवते. आजची आपली ऑर्डर आहे कराडमध्ये एस एम एस स्कूल. तिथं जवळजवळ आपल्या आज चार पाच किलोची ऑर्डर आहे. हे बघा, लाडू,
ए बाबा, पाऊस यायला लागला की.
ह्या चकल्या. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. हा चिवडा
चप्पल घालून जात नाही, कशाला काढतो.
हे बघ, आणि हे छोटे छोटे पुड्या घेतलेत मी अशा टेस्टला द्यायसाठी.
ये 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 लवकर, गोंधळ आला.
चला तर मग निघायची वेळ झाली, आता बाहेर चाललो आहे आम्ही ऑर्डर द्यायला. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा. आणि माझे व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला काही विचार आवडत असतील किंवा आवडत नसतील तरीही कमेंट करा. ओके, बाय, धन्यवाद.
खेळ लावलाय खेळ. खेळ लावला ना. पडलाच काय? सँडल भिजवायचा का आता? तुला काय?